नमस्कार, मी धीरज मानमोडे, कृषीप्रधान टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
वर्धा जिल्ह्यातील पुलगाव येथील इंजाळा चौकावरती परिसरातील शेतकऱ्यांनी शेतकरी संपाला पाठिंबा देण्यासाठी व सरकारच्या धोरणाचा निषेध करण्यासाठी रास्ता रोको आंदोलन केले. आंदोलनकर्त्यांनी दूध, वांगे, कांदे, टमाटर असा भाजीपाला रस्त्यावर फेकून सरकारच्या धोरणाचा निषेध केला.
हिटलरशाही चालू केली आहे, या सरकारचा निषेध करतो आणि याच प्रकारे हे शेतकरी आंदोलन असंच चिघळत राहील आणि याच्यापेक्षा मोठं आंदोलन आम्ही
गली गली में शोर है,
भाजप सरकार चोर है।
एकंदरच शेतकऱ्याच्या मागण्या पाहता असल्या या इंदाळा गावामध्ये चौदा शेतकरी आत्महत्या झालेल्या आहे. स्वामीनाथन आयोग लागू करा, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे, त्याचबरोबर हमीभाव शेतकऱ्यांना मिळालाच पाहिजे, अशा शेतकऱ्यांच्या संपूर्ण या माग संपूर्ण मागण्या आहे.
या आंदोलनात परिसरातील शेतकऱ्यांनी सरकार कर्जमुक्ती दिली नाही तर आम्ही खरीपाची पेरणी लागवड करणार नाही असा निर्धार व्यक्त केला. Pankaj Gadge, bureau report, Krushi Pradhan T V, Wardha.
आता आपण पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी कृषीप्रधान टीव्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अधिक बातम्या व माहितीकरिता लाईक करा कृषीप्रधान टीव्हीचे फेसबुक पेज. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह, तोपर्यंत नमस्कार.